मित्रांनो, स्वामींचा प्रगट दिवस येतोय दहा एप्रिल दोन हजार चोवीस बुधवारच्या दिवशी स्वामींचा प्रगट दिवस आहे. तर आजपासूनच तुम्ही रोज हा मंत्र जप करा, मनात जे असेल ते सर्व तुम्हाला मिळेल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, स्वामींचा प्रगट दिवस स्वामी सेवेकरांसाठी, स्वामी भक्तांसाठी एक पर्वणी असते, एक सणाचा दिवस असतो. वर्षभर आपण आतुरतेने ज्या दिवसाची वाट बघत असतो तो दिवस आहे स्वामींचा प्रगट दिवस. ज्या दिवशी स्वामी या भूतलावर आले तो हा दिवस. आपल्याला माहीतच आहे की दत्त महाराजांचा तिसरा अवतार स्वामींचा आहे. चैत्र शुद्ध द्वितीया म्हणजेच स्वामींचा प्रगट दिवस असतो. मित्रांनो, या दिवशी आपण स्वामींची सेवा करावी. स्वामी मठात, स्वामी केंद्रात जाऊन तिथल्या सेवेमध्ये सहभागी व्हावे, आरतीला सहभागी व्हावे. तिकडे सेवा जीही आपल्याला प्रार्थना, पूजा अर्चना करता येईल ती करावी. घरी राहून सुद्धा करावी. स्वामींना विशेष नैवेद्य अर्पित करावा. पुरणपोळी, खीर, कांदा भजी, बेसनाचे लाडू असा नैवेद्य आपण स्वामींना अर्पित करावा. त्यासोबतच आपण आता काही दिवसच बाकी आहेत स्वामींच्या प्रगट दिवस येण्यासाठी, तर आज उद्यापासून तुम्ही तुमच्या देवघरातच एक माळ जप या मंत्राचा सुरू करा आणि स्वामींच्या प्रगट दिवसापर्यंत ही सेवा करा स्वामींना प्रसन्न करण्यासाठी. याने स्वामी प्रसन्न होतील, तुमच्या इच्छा पूर्ण करतील, घरात सुख समृद्धी नांदेल आणि तुमच्या मनात जेही आहे, जेही तुम्हाला हवं आहे ते तुम्हाला सगळं मिळेल. हा मंत्र तुम्ही एक माळ करायचा आहे. सकाळी करा, संध्याकाळी करा, कोणत्याही वेळेस करा, पण स्वामींच्या प्रगट दिवसापर्यंत करा. आजपासून केला तरी चालेल, उद्यापासून केला तरी चालेल, पण दहा एप्रिलपर्यंत तुम्ही हा मंत्रजप करा. माळ घेऊन देवघरासमोर बसून महिलांनी, पुरुषांनी कोणीही केला तरी चालेल, सगळ्यांनी केला तर अतिउत्तम. आता हा मंत्र कोणता? तर हा मंत्र काही असा आहे, श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः, श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. अगदी सावकाश हळुवारपणे या मंत्राचा जप एक माळ तुम्हाला दररोज स्वामींच्या प्रगट दिवसापर्यंत करायचा आहे. विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने ही सेवा करा. तुमच्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा स्वामी पूर्ण करतील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.